नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्र नीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 1952 ते 2024 पर्यंत दिल्लीचे कोण कोण मुख्यमंत्री होऊन गेले आणि यांचा कार्यकाळही आपण बघणार आहोत. तसेच दिल्लीच्या सर्वात जास्त कार्यकाळ असलेल्या मुख्यमंत्री यांचे नावही आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही महाराष्ट्र नीती आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री होते चौधरी ब्रह्मानंद प्रकाश यादव. यांचा कार्यकाळ जर बघितला तर 17 मार्च 1952 ते 12 फेब्रुवारी 1955 असा यांचा कार्यकाळ होता. 1942च्या भारत छोडो आंदोलनात त्यांचा सहभाग होता. 33 वर्षीय सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून यांची ओळख आहे. हे काँग्रेस पक्षातर्फे दिल्लीचे मुख्यमंत्री होते. दुसरे मुख्यमंत्री जर आता आपण बघितले तर सरदार सिंह यांचं नाव येतं. यांचा कार्यकाळ जर बघितला तर 12 फेब्रुवारी 1955 ते 1 नोव्हेंबर 1956 असा यांचा कार्यकाळ होता. तब्बल 1 वर्ष 263 दिवस ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते. हे भारतीय काँग्रेस पक्षातर्फे दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. तिसरे मुख्यमंत्री जर आपण बघितले तर मदनलाल खुराना यांचा कार्यकाळ हा 2 डिसेंबर 1993 ते 26 फेब्रुवारी 1996 असा होता. 2 वर्ष 86 दिवस एवढा यांचा कार्यकाळ होता. यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. चौथे मुख्यमंत्री आहे साहिब सिंह वर्मा. यांचा कार्यकाळ 26 फेब्रुवारी 1996 ते 12 ऑक्टोबर 1998, तब्बल 2 वर्ष 228 दिवस यांचा कार्यकाळ होता. हे भारतीय जनता पक्षातर्फे दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. पाचवे मुख्यमंत्री आपण बघूया सुषमा स्वराज. यांचा कार्यकाळ जर बघितला तर 12 ऑक्टोबर 1998 ते 3 डिसेंबर 1998, फक्त 52 दिवसांचा यांचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ होता. भारतीय जनता पार्टीतर्फे दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या. पुढचे सहावे मुख्यमंत्री शीला दीक्षित. यांचा कार्यकाळ जर बघितला तर 3 डिसेंबर 1998 ते 28 डिसेंबर 2013, तब्बल 15 वर्ष 25 दिवस एवढा यांचा कार्यकाळ होता. या भारतीय काँग्रेस पार्टीतर्फे दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या. शीला दीक्षित या सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री असलेल्या दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. सातवे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. यांचा कार्यकाळ जर बघितला तर 14 फेब्रुवारी 2015 ते 21 सप्टेंबर 2024 असा यांचा कार्यकाळ होता. तब्बल 9 वर्ष 332 दिवस यांचे सरकार होते. काही कारणास्तव त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि पुढच्या आणि आठव्या मुख्यमंत्री बनल्या आतिशी सिंह. यांचा कार्यकाळ हा सध्या या मुख्यमंत्री असून यांचा कार्यकाळ 21 सप्टेंबर 2024 पासून या सध्या कार्यरत आहे. अशा पद्धतीने आपण दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर कोण कोण विराजमान झाले आणि सर्वात जास्त काळ कोण मुख्यमंत्री होते हे बघितले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि 2025च्या ज्या निवडणुका होणार आहे यामध्ये कोणता पक्ष निवडून येईल हेही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.